बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी रुग्णांकडून उपचारासाठी दोन हजार रुपयांची लाच मागितल्याची घटना समोर आली आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी आलेल्या रुग्णांनी केलेल्या तक्रारीमुळे या प्रकारावर जनतेत तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात आलेल्या रुग्णांनी सांगितले की डॉक्टर धीरज मस्के यांनी सात रुग्णांनंतर पुढील रुग्णांना शस्त्रक्रिया करण्यास नकार दिला. मात्र तत्काळ शस्त्रक्रिया हवी असल्यास दोन हजार रुपये द्यावे लागतील असा त्यांचा आग्रह होता. पैसे न दिल्यास रुग्णालयातून बाहेर जाण्याची धमकीही देण्यात आली. या प्रकारामुळे रुग्णालयातील अन्य रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. रुग्णसेवेसाठी असलेल्या डॉक्टरांकडून लाच मागितली जाणे ही गंभीर बाब असून यामुळे सामान्य जनतेला मोठा धक्का बसला आहे. सपा जिल्हा संघटना आणि विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली आहे. दोषींवर तातडीने कठोर कारवाई करण्यात यावी अशी एकमुखी मागणी होत आहे. या घटनेवरून आरोग्य यंत्रणेवरील विश्वास कमी होत असल्याने प्रशासनाने या प्रकरणी तातडीने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. जिल्हा प्रेस फोटोग्राफर सौ सरला राजेंद्र ससाने यांनी ही घटना समोर आणली असून त्यांनी यासंबंधी प्रशासनाला त्वरित चौकशीसाठी विनंती केली आहे. प्रशासनाने वेळेवर पावले उचलली नाही तर जनतेचा रोष अधिक तीव्र होईल असा इशाराही देण्यात आला आहे. ही घटना उघड झाल्याने ग्रामीण भागातील आरोग्य सेवेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत जनतेचा संताप शांत होणार नाही असे चित्र दिसत आहे.